आज आम्ही कोकणातल्या फार्म हाऊसवर चिकन सुका बनवलेला. सगळ्यात आधी आपल्याला पातेल्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. फोडणीसाठी त्यामध्ये अख्खा खडा गरम मसाला घालायचा आणि 2 बारीक चिरलेले कांदे घालायचे. कांदे तुम्ही उभे पातळही चिरू शकता, पण बारीक चिरून अजून जास्त टेस्ट लागते. कांदा चांगला गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतायचा. मग त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटोही कांद्यासोबत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये धुतलेलं चिकन घालायचं. हळद, घरगुती लाल तिखट घातलेलं आहे. आपला जो कोणता घरगुती लाल मसाला असेल तो आपण घालायचा आहे आणि सर्व चिकन छान परतून घ्यायचं. चिकनला व्यवस्थित मसाला लागला की आपण यामध्ये गरम मसाला पावडर घालायची आणि चिकनवर झाकण ठेवून मंद आचेवर 2 ते 3 मिनिटे वाफ काढायची. त्यानंतर इथे मी वाटणासाठी भाजलेलं सुकं खोबरं, भाजलेला कांदा, भाजलेला टोमॅटो घेतलेला आहे. लसूण, आले, हिरवी मिरची, कोथिंबीर, अख्खे धणे आणि अख्खे जिरे घेऊन याचं वाटण तयार केलेलं आहे. हे सर्व वाटण आपण चिकनमध्ये घालायचं आहे. आपल्याला किती मसाला हवा आहे त्यानुसार आपण वाटण घालायचं आहे. चिकन छान वाटणामध्ये एकजीव करून घ्यायचं आणि पातेल्यावर झाकण ठेवायचं. झाकणावर आपण पाणी ठेवायचं आहे आणि चिकन मीडियम आचेवर 10 मिनिटे शिजू द्यायचा. 10 मिनिटांनंतर आपण यामध्ये ताटावर असलेलं गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी आपण थोडं थोडं करून घालायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं. पुन्हा सर्व छान एकजीव करून घ्यायचं आणि पुन्हा आपल्याला पातेल्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकणावर पाणी ठेवायचं आणि चिकन 20 ते 25 मिनिटे छान शिजेपर्यंत मीडियम आचेवर शिजू द्यायचं आहे. चिकन चांगला शिजला आहे का बघून घ्यायचं आणि नंतर गॅस बंद करायची. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आपला चमचमीत चिकन सुका मसाला खाण्यासाठी तयार झालेला आहे. भाकरींसोबत, भातासोबत.